पूर्वापार मान्यता आहे की एखादी व्यक्ती डोईजड होऊ लागली की शक्य असेल तेथे त्याचा नामोल्लेख टाळायचा. पण बहुतेक वेळा ही क्लुप्ती अंगाशी येते. दुसरीकडे काही वेळा डोईजड व्यक्तींच्या विरोधातच घोषणा देणे किंवा नालस्ती करणे असे प्रकार केले जातात. खरेच तसे असेल तर बंडू काका डोईजड ठरतो आहे का, असा प्रश्न पुढे येतोय. गेल्या 2 दिवसात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या सभा झाल्या. उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी जवळपास 12-13 हजार लोकांनी उपस्थिती नोंदविली, तर दादा भुसे यांच्या सभेला 4 ते 5 हजार लोक जास्त होते. या आकड्यांमध्ये जर कुणाला 50-50 हजारांची उपस्थिती वाढवून सांगायची असेल तर कुणालाही आक्षेप घेण्याचे कारण नाही, पण त्यामुळे वस्तुस्थिती बदलणार नाही. असो. मूळ प्रश्न नामोल्लेख हा असल्याने त्यावर लक्ष केंद्रित करूया. उद्धव ठाकरे यांच्या सभेत प्रतिस्पर्धी उमेदवार दादा भुसे, एकनाथ शिंदे, एकूणच सर्व मिंधे गद्दार यांच्यावर आगपाखड करण्यात आली. इथे उद्धव ठाकरेंकडून तिसरा प्रबळ दावेदार बंडू काका याचे नाव घेणे टाळण्यात आले. ठाकरे यांनी स्वतःहून बंडूकाकांचे नाव घेतले नाही की हिरे यांच्या सूचनेवरून बंडूकाकांचा नामोल्लेख टाळण्यात आला हे कळायला मार्ग नाही. खरे तर हिरे हे सुद्धा बंडूकाकांबद्दल संयमाने बोलतात. तसाच काहीसा प्रकार एकनाथ शिंदे यांनीही केला. अद्वय हिरेंबाबत ते बोलले, मात्र बंडूकाकाबद्दल एकही शब्द बोलले नाहीत. जाणीवपूर्वक बंडूकाकांचे नाव टाळले की दादा भुसेंनी फक्त हिरे यांचेच नाव एकनाथ शिंदे यांना सुचविले? शिंदे त्यांच्यावर बोललेही. स्वतः बोलताना मात्र दादाभाऊंनी काका आणि आबा दोघांना टार्गेट केले. यामागचे कारण असे असेल का की ठाकरे आणि शिंदे या दोघांनाही डोईजड झालेल्या बंडूकाकांचे नाव घेऊन त्यांचे महत्त्व वाढवायचे नव्हते? दुसरे कारण असे असेल कदाचित, शिंदे आणि ठाकरे यांना आताच बंडूकाका यांना दुखवायचे नसेल, कारण ते अपक्ष असल्याने भविष्यात गरज पडल्यास त्यांना आपल्या पाठीशी करणे अवघड जाऊ नये. असो, ते पुढे कळेलच. आज मोटरसायकल प्रचार फेरींची धूम होती. अद्वय हिरे यांच्या रॅलीत जेवढे कार्यकर्ते होते त्याचे 25 पट कार्यकर्ते दादा भुसे यांच्या रॅलीत होते. बंडूकाकांची रॅली दादा भुसे यांच्या तोडीस तोड नसली तरी हिरे यांच्या रॅलीपेक्षा खूपच सरस होती. हिरे यांच्या रॅलीत फक्त हिरे यांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या गेल्या. दादा भुसेंच्या रॅलीतील मात्र कार्यकर्ते बंडूकाकांच्या नावाने शंख केला. बंडूकाकांच्या नावाने वेगवेगळ्या असभ्य घोषणा देण्यात आल्या. एका बाजूला राज्य पातळीवरचे नेते बंडूकाकांना सन्मान देत असताना किंवा त्यांचा नामोल्लेख टाळत असताना स्थानिक कार्यकर्ते मात्र काकांचे नाव घेऊन अर्वाच्य घोषणा देत होते. का?
का बरे संतापले असावेत दादांचे कार्यकर्ते काकांवर? खरंच विजड झालेत?